पतीनेच केला पत्नीचा भर रस्त्यात खून, देवपूर परिसरात एकच खळबळ. याबाबत वृत्त असे की घरगुती वादातून पतीकडून पत्नीचा भर रस्त्यात गाठून खून केल्याची घटना आज दुपारी नकाने रोडवरील छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या पांझरा नदी किनारी खुनाची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. दिवसा झालेल्या या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. तर धुळे शहरातील फुले कॉलनीत राहणाऱ्या अनिता बैसाने वय चाळीस सदर महिला ही धुनीभांडी करून आपला उदरनिर्वाह करीत करीत होती. तर या दोघांमध्ये नेहमीच वाद होत होते. पती हिरा वाल्मिक बैसाने वय पन्नास या पत्नी अनिता बैसाने ही काम करून घरी जात असताना भर दुपारी तिला गाठून मारहाण करून चाकूने हल्ला चढवीत धारदार शस्त्राने अनिता बैसाने याचा गळा चिरून या ठिकाणी खून केला. यात अनिता बैसानेचा जागीच मृत्यू झाला. तर घटनेनंतर हिरा बैसाने हा तिथून फरार झाला. एका ठिकाणी मंदिरात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी ताबडतोब देवपूर पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी डीवायएसपी एस ऋषिकेश रेड्डी, देवपूर पश्चिमचे पी आय सुरेश शिरसाट, एलसीबीचे एपीआय श्रीकांत पारधी यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर पुढील तपास चालू असल्याचे समजते.